नमस्कार. प्रत्येकाच्या घरी आता 10 दिवसाचे गणपती बाप्पा म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बाप्पा आहेत त्या गणपती बाप्पांचं सगळ्यांचं उद्या विसर्जन होणार आहे. आता भरपूर जणांचे 1.5 दिवसाचे होते, कोणाचे 5 दिवसाचे तर कोणाचे 7 दिवसाचे होते. त्या सगळ्यांच्या गणपती बाप्पांचे विसर्जन झालेच आहे. पण आता अनंत चतुर्दशी दिवशी ज्या घरामध्ये किंवा मंडळामध्ये 10 दिवसाचे गणपती बाप्पा बसले होते त्या सगळ्यांनी गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं, कोणत्या नियमांचं पालन करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचं नाही. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत हीच स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 10 दिवस कसे आले व कसे गेले हे आपल्याला कळलं नाही. खरं तर या दिवशी यावर्षी 11 दिवस होते. 7 तारखेला 7 सप्टेंबर रोजी प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. कोणाकोणाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन देखील झालेलं आहे. पण ज्यांच्या घरी 10 दिवसाचे गणपती बाप्पा म्हणजे आता 11 दिवस मिळाले होते अनंत चतुर्दशी, आता उद्या 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या घरातील प्रत्येकाच्या घरातील गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे. तर हे 10 दिवस, हे 11 दिवस कशा पद्धतीने गेले कोणालाच कळलं नाही. कसे आले कसे गेले गणपती बाप्पा. बघा, पाहुणे कसे आल्यानंतर रेलचेल होते आणि नंतर जाताना कधी ते दिवस पटपट पटपट निघून जातात आपल्याला देखील कळत नाही. त्याच पद्धतीने गणपती बाप्पा देखील आपले चाललेले आहेत. आपले लाडके गणपती बाप्पा आपला निरोप घेणार आहेत. तर तो गणपती बाप्पांना निरोप कसा द्यावा, कशा पद्धतीने विसर्जन करावं हे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर काय करावं, कशा पद्धतीने करावं. आपण बघा मूर्तीमध्ये दैवत्व आणलेलं आहे, प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, तर दैवत्व कशा पद्धतीने काढून घ्यावं, कोणता मंत्र म्हणावा. तर बघा, उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार, त्यानिमित्त आपण सगळ्यात अगोदर तर उद्या रोज ज्याप्रमाणे आपण पूजा अर्चना करतो त्याच पद्धतीने गणपती बाप्पाची सगळी काही व्यवस्थित पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना व्यवस्थित जो काही मान सन्मान आपण देत असतो, आरती नैवेद्य सगळं काही पंचोपचारे ज्या पद्धतीने आपण करत आलेलो आहोत त्याच पद्धतीने गणपती बाप्पाची आपल्याला सेवा पूजा करायची आहे. आणि उद्याच्या दिवशी, खास करून उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना जो प्रसाद आवडतो, जो नैवेद्य आवडतो म्हणजे मोदक आवर्जून करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ 2 वेळेस करा, पण आवर्जून गणपती बाप्पांना जो पदार्थ आवडतोय तो गणपती बाप्पांना आवर्जून द्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीने बघा, प्रत्येकाच्या घरात, तुमच्या घरात जर शाडूच्या मातीचा किंवा लाल मातीचा जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील विसर्जन करू शकता. कशा पद्धतीने तर, आणि ज्यांची POPची मूर्ती आहे किंवा शाडूच्या मातीची आहे त्यांनी तुम्हाला बाहेर तलावामध्ये किंवा नदीमध्ये जाऊन विसर्जन करत असेल तर तुम्ही करू शकता, पण व्यवस्थित योग्य पद्धतीने होणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हाला उद्या आपण जो मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा केली होती, जे दैवत्व आणलं होतं ते काढून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, अष्टगंध मिश्रित तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. व्यवस्थित तांदूळ पांढरे अख्खे घ्यायचे, अखंड घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्हाला अष्टगंध मिश्रित घ्यायचे आहेत व नंतर तुम्हाला तांदूळ हातात घेतल्यानंतर गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबाकडून तुझी काही सेवा करण्यात कमतरता झाली असेल किंवा माझ्याकडून काही चूक घडली असेल तर मला क्षमा कर. मी जी काही सेवा केलेली आहे तुझी ती मनोभावे केलेली आहे, पूर्ण मनापासून, पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून तुझी सेवा केलेली आहे, पण त्या सेवेमध्ये काही कमतरता पडली असेल माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबाकडून तर आमच्या कुटुंबाला, माझ्या संपूर्ण कुटुंबाला क्षमा कर व तू ज्याप्रमाणे विघ्नहर्ता आहेस, तू दुःखहर्ता आहेस, तू सुखकर्ता आहेस, त्याच पद्धतीने माझ्या घरातील जे काही विघ्न आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ती सगळी काही नष्ट होऊ दे. घर माझं धनधान्य संपत्तीनं आरोग्यदायी, मुलाबाळांचे आरोग्य चांगलं राहू दे व माझं घर धनधान्याने भरून जाऊ दे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना पण करायची आहे. नंतर ते तांदूळ काय करायचं, जे तांदूळ आहे आता आपण मूर्तीमध्ये दैवत्व आणलेलं होतं, दैवत्व आणलं त्याचप्रमाणे ते मूर्तीतून दैवत्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला विसर्जित करायचं आहे. तर तुमची आरती वगैरे झाल्यानंतर काय करायचं, ते तांदूळ आहेत ते गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या डोक्यावरती टाकायचे आहेत. कशा पद्धतीने, तर एक मंत्र आहे तो तुम्हाला मी इथे देखील स्क्रीनवरती देखील देत आहे. यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ. यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ हा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. 3 वेळा मंत्र म्हणायचा व तो गणपती बाप्पाच्या डोक्यावरती, हातावरती, पोटावर, पायावर अशा पद्धतीने तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत सगळीकडे. असं केल्यामुळे मूर्तीतील दैवत्व निघतं व मूर्ती जागेवरून थोडीशी हलवायची आहे, थोडीशी हलवायची आहे आणि नंतर मग आपली जी काही विसर्जनाची विधी आहे ती सगळी आपण चालू करायची आहे. आता विसर्जनाला जाताना काय घेऊन जायचं, तर गणपती बाप्पासोबत एक शिदोरी द्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा, आपल्या घरी पाहुणे आले की आपण त्यांना काही ना काहीतरी शिदोरीमध्ये देत असतो, काही पण देत असतो, पाणी म्हणा, काहीतरी खाऊ म्हणा. तर गणपती बाप्पांना जे काही आवडतं, मोदक आहेत तर मोदक वगैरे गणपती बाप्पांना सोबत द्यायचे आहेत. शिदोरी त्यांच्या बाजूला बांधून त्यांच्यासोबत ठेवायची आहे व मग विसर्जनाला द्यायची आहे. शिदोरी द्यायला विसरायचं नाही आहे, गणपती बाप्पांना खाऊ द्यायला विसरायचं नाही आहे. नंतर काय करायचं बघा, जो आपण आता पूजा साहित्यामध्ये जे आपण विड्याची पानं किंवा कलश मांडला आहे किंवा जे खारी खोबरं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य वगैरे सगळं काही ठेवलेलं आहे ते काय करायचं, त्या साहित्याचं काय करायचं, किंवा 10 दिवस आपण जे हार घातले होते त्या हाराचं काय करायचं. तर बघा, हे सगळं तुम्हाला निर्माल्यात टाकण्यासाठी द्यायचं आहे व जे कलशातलं पाणी आहे ते तुम्ही घरातले तुळस सोडून कोणत्याही झाडाला घातलं तरी देखील चालतं किंवा विसर्जनाच्या वेळेस तो कलश देखील त्यांच्याजवळ द्यायचा. कलशाचं पाणी, नारळ सगळं ते पाण्यातच प्रवाहित करून दिलं तरी देखील चालतं. आम्ही तर तिकडेच पाण्यामध्ये सोडायला देत असतो. मग तुमच्या इथे ज्या पद्धतीने करतात तसं करायचं, पण फक्त तुळस सोडून तुम्हाला ते पाणी दुसऱ्या झाडाला घातलं तर चालणार आहे, कारण तुळस देखील अतिशय पवित्र आहे. तुळशीला देखील आता ते पाणी उष्टवलेलं आहे, त्यामुळे तुळशीला उष्ट पाणी घालायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि जे काही हार वगैरे आहेत त्यांच्यासोबतच विसर्जनाच्या वेळेस निर्माल्यात टाकण्यासाठी द्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू झाल्या आता निर्माल्यात टाकण्यासाठी.
आता मूर्ती घरातून हलवल्यानंतर, मूर्ती जाग्यावरून हलवल्यानंतर तुम्ही मंत्र वगैरे म्हणलात, सगळं झालं, मूर्ती उचलताना मूर्तीचं समोर तोंड येईल अशा पद्धतीने मूर्ती हातामध्ये पकडून मूर्तीला संपूर्ण एकदा आपलं घर अजून एकदा दाखवायचं आहे. बाप्पांना आपलं सगळं घर एकदा दाखवायचं आहे आणि नंतर मग मूर्ती बाहेर घेऊन जायचं आहे. गाजावाजा करत घेऊन जायचे आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा पद्धतीने बोलत बोलत गणपती बाप्पांना विसर्जनाला घेऊन जायचं आहे. विसर्जनाला जाताना आरतीचं ताट, प्रसाद, नैवेद्य सगळं काही घेऊन जायचं आहे. जिथे विसर्जन करणार आहात तिथे एकदा गणपती बाप्पाची आरती करायची आहे व नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आता जर तुम्ही घरात करणार असाल तर एखाद्या टपात किंवा एखाद्या ड्रम वगैरे ठेवतात बघा, टप ठेवतात, तर तो स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचे आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, तुम्हाला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत व गणपती बाप्पाची मूर्ती मातीची, लाल मातीची किंवा शाडूच्या मातीची असेल तर 3 वेळा पाण्यातून बुडवून काढायची, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हणत, आणि तिसऱ्यांदा गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या म्हणून नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. ज्या लाल मातीच्या शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत त्या 1 ते 1.5 तासामध्ये पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून जातात. किंवा एखादी कुंडी असेल नंतर ती पाणी तुम्हाला एखादी कुंडी लावायची असेल तर ती माती घेऊन तुम्ही ते कुंडी देखील लावू शकता, एखादं झाड देखील त्या कुंडीमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने हा उपयोग आपल्याला होत असतो शाडूच्या मातीचा किंवा लाल मातीचा. आणि जर तुम्ही तिकडे विसर्जन करणार असाल तलावामध्ये किंवा नदीमध्ये, तर तुम्ही विसर्जन केल्यानंतर तिथली 5 खडे घेऊन यायचे आहेत व घरामध्ये त्या पाटावरती ठेवून किंवा तिथला थोडासा चिखल घेऊन पाटावरती ठेवून तुम्हाला घरी आल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे घरी आल्यानंतर. नाहीतर भरपूर आपल्या ज्या लेडीज आहेत आणि घरी जरी तुम्ही विसर्जन केलं तरी त्या पाटाची तुम्हाला पूजा करायची आहे, एकदा आरती करायची आहे. आणि डेकोरेशन काढण्याची घाई करायची नाही. भरपूर महिलांना अशी सवय असते की गणपती बाप्पा गेले म्हणजे की पटपट पटपट सगळं आवरून ठेवायचं, उद्याचं काम आजच उरकून ठेवायचं, तर लगेच डेकोरेशन काढण्याचा घाई करू नका. एक दिवस, दुसरा एक दिवस संपूर्ण ते तसंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी काढायला सुरुवात करा. तो दिवस तरी गणपती बाप्पाचं डेकोरेशन हलवू नका आणि तिथे पूजा करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी जी काही माती खडे आणलेले आहेत ते देखील तुम्ही बाहेरच्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली जरी ठेवले तरी देखील चालणार आहेत. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. जे काही तुम्हाला सगळं सांगलेलं आहे, पान सुपाऱ्या सगळं काही तुम्हाला निर्माल्यात टाकण्यासाठी त्यांच्यासोबतच गणपती बाप्पासोबत द्यायचं आहे, पण शिदोरी द्यायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची पंचोपचारी पूजा करायची आहे व गणपती बाप्पांना नंतर आपल्याला निरोप द्यायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी आवर्जून घरामध्ये कटकट होणार नाही, भांडणं होणार नाही त्याची दक्षता घ्यायची आहे. कारण बघा, एवढे दिवस आपण शांत राहिलो, एवढे दिवस आपल्या घरामध्ये कटकट नव्हती, पण शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे व या दिवशी आपल्या घरामध्ये कटकटी झाल्या, भांडणं झाली तर कोणाला आवडतं? एखादा पाहुणा आपल्या घरी आलेला आहे व त्याच्यासमोर जर आपण भांडण तंटे कलह करू लागलो तर तो पाहुणा काय म्हणेल, आपण होतो तिथे आपल्यासमोर त्यांची भांडणं झाली, म्हणजे तो विषय वाढत जातो. म्हणजे आपली देखील काहीतरी इमेज असते, ती पण खराब होत असते. आणि आपल्या बाप्पासमोर, आपले बाप्पा तर पाहुणे आहेत, बाप्पांसमोर आपल्याला अजिबात आपल्या घरामध्ये तंटा कलह करायचं नाही.
सुखद आनंदाने हसत मुखाने तुम्हाला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. एवढं मात्र करायचं आहे. या छोट्या छोट्या चुका आहेत त्या टाळायच्या आहेत. मूर्तीतलं दैवत्व काढून घेऊन मगच मूर्तीला विसर्जन करायचं आहे. एवढं तुम्ही आवर्जून पाळायचं आहे. अजून तुमच्या काही शंका असतील विसर्जनासंबंधित तर तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत तुम्ही आवर्जून ही माहिती शेअर करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.